Audio Jungle.
त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती बाधा येऊ नये म्हणून शासनाने जे आहे या ऑफिसची स्थापना केली आहे. तर याच्यामध्ये हे स्थापन करत असताना जोपर्यंत तुम्हाला तुमच्या उपयोगाचे तुमचे जे हक्क अधिकार त्या आणि योजना जे आहेत त्या योजना जोपर्यंत तुम्हाला माहीत होत नाही तोपर्यंत तुमचा कुठला अधिकार हिरावला गेला आहे, कुठल्या तुमच्या कायद्याचं उल्लंघन झालं आहे, कुठले तुमचे हक्क तुमच्यापासून वंचित राहिले, त्या गोष्टी तुम्हाला जोपर्यंत समजत नाहीत तोपर्यंत तुम्ही ते मिळवू शकत नाही. त्या त्याकरिता जे आहे हे ऑफिस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून तुमचे काय हक्क अधिकार आहेत त्याची जनजागृती करा करा याबाबत आम्हाला निर्देश वारंवार देतात. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण हे कार्यक्रम घेत आहोत की.
आर्थिक असू शकते. ह्या गोष्टी तुम्ही जाणवा, जाणीव करून घ्या की ही आपल्याला हिंसा होतीये. ते पुरुष प्रधान संस्कृतीच्या नावाखाली त्याच्यामध्ये दबून जाऊ नका. हे ओळखा की जो आपल्यावर होतोय तो अन्याय आहे, हे तुम्हाला स्वतः जाणीव झाली पाहिजे. तर त्याच्यामध्ये कुठले कुठले जे हिंसाचारामध्ये काय काय येऊ शकतं, तर शारीरिक हिंसा, मानसिक हिंसा, लैंगिक अत्याचार, आर्थिक हिंसा, शाब्दिक व भावनात्मक शोषण या सर्व कृत्यांनी म्हणजे ह्या सगळ्यांना हिंस कौटुंबिक हिंसाचार, घरगुती हिंसाचार म्हणून हा एक गुन्हा आहे. ह्याच्याखाली तुम्ही ही जी पीडित स्त्री जे कोणी असते, इथे संरक्षण अधिकारी म्हणून आहेत आपल्या इथे सा ह्याच्यामध्येच एक सखी वन स्टॉप म्हणून एक सेंटर आहे, तिथं तुम्ही तुमच्या तक्रारी घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही आमच्याकडे पण येऊ शकता. आम्ही तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू शकतो. अशी कुठली जर कोणी दखल घेत नसेल, तिथले संरक्षण अधिकारी तुमची दखल घेत नसेल, तर आम्ही जाऊन तुमची तिथे तक्रार नोंदवू शकतो.